समाजातील तळागाळातील व्यक्तीपासून ते उच्च पदावरील व्यक्तीला एक समान वागणूक देण्याच्या स्वभावामुळे बाळासाहेब देशमुख हे खऱ्या अर्थाने लोकनेते होते, असे प्रतिपादन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जगताप यांनी केले. ते येथील स्वामी विवेकानंद कॉलनीतील नवचंडिका सभागृहात बाळासाहेब देशमुख सवणेकर यांच्या 28व्या स्मृतिदिनानिमित्त गुरुवारी आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून साहेबराव ठेंगे, प्राचार्य गणेश पाटील, शासकीय कंत्राटदार अविनाश देशमुख, बाबासाहेब नाईक, सूतगिरणीचे अध्यक्ष राजेश आसेगावकर, संचालक दिलीप पाटील कान्हेकर, महागाव पंचायत समितीचे सदस्य शिवाजी देशमुख, वसंत कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक MB Keshattiwar, Shailesh Koparkar, Ashish Kadbande, Sushant Mahalle, माजी सरपंच मिलिंद उदेपूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी कैलासवासी बाळासाहेब देशमुख सवणेकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी केशट्टीवार यांनी बाबासाहेबांनी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात सहकारला दिशा देण्याचे काम केल्याचे सांगून त्यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच बाबाराव देशमुख यांनी बाळासाहेब देशमुखांच्या स्मृतीला उजाळा दिला. कार्यक्रमाला सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी रंगराव काळे, स्वामी विवेकानंद सोसायटीचे अध्यक्ष शिवाजी देशमुख वाकोडीकर, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष प्रभाकर टेटर, ग्रामगीताचार्य गणेश धर्माडे, गुणवंत आसेगावकर, राजीव जोशी, प्रफुल्ल जोशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत हिंगमिरे, हरिभाऊ ठाकरे, जितेंद्र चिदरवार, नाम फाउंडेशनचे स्वप्नील देशमुख, संवेदना सोशल फाउंडेशन व चिंतामणी सेवा मंडळाचे सदस्य उपस्थित होते. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, विदर्भ न्यूज, पुसद.